Hi friends, welcome back to our channel Pranali Mahesh. आपण पुन्हा भेटतो एका नवीन व्लॉगमध्ये. गणपतीचे व्लॉग जस्ट झालेले आहेत आणि navratri चे व्लॉग सुरुवातच होते. सो आता navratri मधलं ना आज मला एका देवीचं लुक आहे जे recreate करायचं आहे आणि ते लुक ना खरंच इतकं स्ट्रॉंग आहे की त्या लुकला मॅच करण्याचा मी प्रयत्न करणार आहे, कारण की त्या काळाची गरज होती ते रूप धारण करण्याची. त्या तेव्हा देवीने काली मातानी त्यांचं रूप धारण केलेलं आणि वध केला होता. तसंच आज प्रत्येक स्त्रीला त्या काळी मातेचं रूप धारण करण्याची गरज आहे, because सगळ्यांनाच माहिती आहे की एवढ्या गोष्टी चालू आहेत, आजच्या काळाची ती गरज आहे प्रत्येक मुलीने स्ट्रॉंग रूप बनायची आणि त्याच काली माताचं रूप आज मी recreate करणार आहे, म्हणजे प्रयत्न करणार आहे कितपत त्या लुकला मी मॅच करणार आहे. सो त्यासाठी व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्लॉग आवडला असेल तर लाईक करा. सो स्टे ट्यून आणि सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. So let's go. तुला
तुझ्याकडे स्टँड नाही आहे?
आहे ना,
मग तो लावून.
बहुत मेहनत आहे.
असं असतं हे का गोल असतं?
हां, मध्ये नाही, ट्रायंगल आहे आणि मग इकडनं पूर्ण ब्लॅक येणार आहे तिथे, <coughs> ब्लूइश ब्लॅक असं ते.
कोई मिल गया,
करो भाई करो, टाइम जा रहा है.
कोई मिल गया.
हे जादू थोडी वाटते.
तीन वाजेपर्यंत
हा, अरे ते व्हिडिओ बनवायला पण टाइम जाईल ना मग.
बाहेर तिकडे टेरेसवर गेले तर लोक घाबरतील आज.
टेरेसवर का सगळ्यात ट्रिकी जे आहे ना ते आहे डोळा बनवायचं. सगळ्यात ट्रिकी पार्ट हा डोळाच आहे.
पण लवकर होईल हा.
तुला येतो ऑलरेडी काढायला म्हणून तो लवकर होईल, पण असं ज्याला नाही येत तो काढायला जरा टाइम लागणार ना, म्हणजे डिफिकल्ट. तो ऑलमोस्ट झालेला आहे लुक, थोडा बहुत बाकी, थोडा बहुत बाकी आहे. एक मेन टास्क होते हा डोळा, तो झालेला आहे. आता दुसरा आहे जीभ, ती red करायची.
तर हा आहे माझा फायनल लुक. त्याला जेवढा वेळ नसेल लागणार ना तेवढाच काढायला लागणार आहे, कारण की मेकअप सगळा किमाईनेच केलेला, त्याच्यामुळे मी तर काय केलंच नव्हतं, बसून होती.
तिथे तुम्ही जर तीन फुटाच्या वीस उड्या मारल्या तर तुम्हाला जळगावचा राजा भेटेल.
पण आता काढायचा मलाच आहे. हे सगळं कधी निघणार आणि कधी मी फ्री होणार माहिती नाही.
तो तुम्हाला खाऊ देईल, तो तुम्ही खा.
ह्याच्यातले व्हिडिओज आणि रील्स तुम्हाला शॉर्ट्समध्ये, रील्समध्ये बघायला मिळतीलच. जेवढा वेळ हा मेकअप करायला लागेल ना तितका त्याच्यापेक्षा जास्त वेळ तो रिमूव्ह करायला लागलाय. आणि सगळ्यात मोठी मुसीबत ही आली आहे की इकडे जो डोळा बनवलेला तो तर रिमूव्ह झाला आहे, पण त्याच्यानंतरला जो हे पोर्शन जो ट्रायंगलमध्ये जे रेड केलं होतं ना तर तो मार्क जात नाही. मला वाटतं लाईटमध्ये एवढं दिसत नाही आहे, पण हा प्रॉपर फोर हेडला आहे तर मी इग्नोर पण केलं असतं की चालेल काय एवढं फरक नाही पडत, पण हा नोज एरियाला पण तसेच मार्क आहेत अजून. फोनमध्ये एवढं तर क्लिअर दिसत नाही आहेत, पण आता रिअलमध्ये तुम्ही बघाल ना तर हा पूर्ण प्रॉपर असा मार्क आहे फेसवरती, जे जातच नाही आहेत माझे लाख कोशिशनंतर. ऑइलवरती आहे ना सगळे प्रोडक्ट निघतात, ऑइल लावलात ना किती पण जिद्दी या हट्टी प्रोडक्ट असेल ना तो निघतो, पण हा नाही निघत आहे. मी खूप प्रयत्न केले, खूप वेळा फेस वॉश केलाय, तेल लावलंय, लोशन लावलं, मेकअप रिमूव्हर वापरलेला आहे, क्लिन्झिल मिल्क सगळं करून झालेलं आहे, पण नाही निघत आहे. आता ह्याचं काय करायचं, नवीन पंचायत. सो एनिवेज let's आता आपण त्याला थोडा वेळ इग्नोर करूया आणि आपण आता मेन आपलं काम करायचं आहे ते आहे डेकोरेशन. सो नवरात्र जशी येत आहेत तर नवरात्रीसाठी डेकोरेशन पण करणं गरजेचं आहे. सो आता आम्ही डेकोरेशन करू. So stay tune. या कॅनव्हासवरती आता डिझाईन करायची, पर्पल डार्क.
काढायचे तर हळू मी काढते पण.
आता परत आमचा वॉल चेंज झालेला आहे, पहिला डार्क पर्पल होता, आता लाईट ग्रीन आलाय.
कारण पण डेकोरेशन भारी शिकलेलं आहे.
हां, पण हे तेवढं ब्राईट पण वाटतंय, मगाशी एकदम डार्क होत होतं ना. पण मी बोलली अरे ते कलर नाही, पण ते रेनबो कलर आहेत ना, हे ते डेकोरेशन चालू आहे फिलहाल, तर हेच झालेलं आहे, अजून पूर्ण बाकी आहे.
अरे मग कलर, घरातला कलर.
सो फायनली आमचं डेकोरेशन झालेलं आहे आणि घट पण मस्त बसलेले आहेत.